नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, हे आता जसजसे दिवस सरकत चाललेत आणि महाराष्ट्र असो किंवा देशभरातलं असो, महाविकास आघाडी आणि इंडी आघाडी यांच्यातला जागा वाटपाचा विषय जसजसा ऐरणीवर येतोय तसतसं खरंच आघाडी होईल का, फाटाफूट होईल का, जागेवरून भांडणं होतील का, हे प्रश्न चर्चेत येत आहेत. आणि एक गोष्ट सरळ आहे, एक हिंदी कोणाचा तरी व्हिडिओ मी बघत होतो, तिथे मला वाटतं अवधेश कुमार नावाचा एक हिंदी पत्रकार आहे, फार सुंदर बोलतो, मला आवडतो, दिल्लीतला आहे. त्याने एक गोष्ट फार सुंदर सांगितली की इंडी अलायन्सची सुरुवात झाली जून महिन्यामध्ये पाटण्याला नितीश कुमार यांनी भाजप विरोधात लढू बघणाऱ्या सगळ्या पक्षांना एकत्र करणारं जे संमेलन घेतलं, त्याच्या सुरुवातीला त्यांनी काय घोषणा केली होती? नितीश कुमार यांनी या संमेलनाचं आमंत्रण सगळ्यांना दिलं, ते संमेलन भरवलं आणि त्याच्याविषयी जेव्हा प्राथमिक बोलणी आणि चर्चा आणि बातम्या सुरू झाल्या तेव्हा काय होतं ठरलेलं की भाजपच्या विरोधात एकास एक उमेदवार द्यायचा आणि भाजप आणि मोदींचा पराभव करायचा. म्हणजे या सगळ्या इंडी आघाडी नावाचं जे काय कडबोळं तयार झालेलं आहे ते तयार करण्यामागचा मूळ उद्देश काय होता, तर भाजपच्या विरोधात एकास एक उमेदवार द्यायचा आणि भाजपची दमछाक करायची, जेणेकरून भाजपला 225 ते 250च्या पलीकडे झेप घेता येणार नाही. अगदी भाजपने ठरवून 40% पुढे मतं मिळवली देशभर, तरीही त्याला 225 250च्या पुढे जाता येणार नाही, कारण मतविभागणीचा फायदा भाजपला द्यायचा नाही, हे सूत्र धरून जून 2023मध्ये सुरुवात झाली आणि आता जानेवारी 24 आलेला आहे. पण तेवढी एक गोष्ट सोडून बाकी सगळ्या गोष्टीची चर्चा चालू आहे, सगळ्या गोष्टीवर बैठका झाल्या, सगळं झालं, एक दुसऱ्याला मिठ्या मारून झाल्यात, एक दुसऱ्याला शाली पांघरून झाल्यात, एक दुसऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन झालेत, पण जागा वाटप होत नाही. आणि सूत्र काय, एकास एक. आता एकास एक असेल तर महाविकास आघाडी असो किंवा इंडिया अलायन्स असो, जितक्या जागा उपलब्ध आहेत तितक्या एकत्र आलेल्या पक्षांनी विनाविलंब वाटून घ्यायच्या आणि एकमेकाच्या विरुद्ध आपल्या पक्षाचा उमेदवार उभा राहणार नाही आणि भाजप विरोधात फक्त एकच उमेदवार सगळ्या विरोधी पक्षांतर्फे असेल याची काळजी घ्यायची. पण तेवढी एक गोष्ट सोडून बाकी सगळ्या गोष्टी तावातावाने चालू आहेत आणि त्यामुळे इंडी अलायन्स किंवा इंडी आघाडी हा प्लॅन फसला आहे असं म्हणावं लागतं. कारण त्याचं जे उद्दिष्ट सुरुवातीपासूनचं होतं तेवढं उद्दिष्ट बाजूला ठेवून सगळं झालेलं आहे. संयोजक कोण असेल, चेअरपर्सन कोण असणार आहे, नाही आहे. अशा बाबतीत मग जेव्हा महाराष्ट्रातला विषय येतो तेव्हा संजय राऊत यांनी बोलून राहिले 23 जागा पाहिजेत, 23च्या खाली येणारच नाही. आणि म्हणून महाराष्ट्रात हा विषय अतिशय कुतूहलाचा झालेला आहे की उबाठा शिवसेना किती जागा लढवणार. आम्ही आजपर्यंत 23 लढवल्यात, संजय राऊत यांनी सांगून टाकलं आणि बरोबर आहे, त्यांनी 23 जागा लढवल्यात. पण मग त्याच भाषेत वडेट्टीवार किंवा नाना पटोले पण सांगतात आम्ही आजपर्यंत 25 जागा लढवलेल्या आहेत, 26. राष्ट्रवादी आणि काँग्रेस ही आघाडी असताना आम्ही जर 26 जागा लढवल्या आहेत तर आम्ही पण आत्ता 26 जागा लढवणार. आणि इथे गल्लत सुरू होते की मग प्रत्येकाला हव्या तितक्या जागा मिळणार नसतील तर प्रत्येकाने थोडं थोडं सरकून घ्यायला पाहिजे. आपण मुंबईच्या लोकलमध्ये किंवा तांबड्या ST बसमध्ये बघतो की तीन तीन प्रवाशांसाठी जी सीट असते तिथे सरकून सरकून बसले तर चौथाही बसू शकतो, पण इथे अंग चोरून बसावं लागेल. त्यामुळे यापूर्वी जितक्या जागा लढवल्या त्यापैकी कुठेतरी खाली यावं लागेल आणि ॲडजस्ट करावं लागेल. त्यासाठी जर कोणाचीही तयारी नसेल. आता प्रश्न असा आहे की संजय निरुपमने जो युक्तिवाद केला तो बरोबर आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटलेली आहे, काँग्रेस फुटलेली नाही. तेव्हा 2014 असो 2019 असो काँग्रेसला जितकी मतं मिळाली ती आजही आमच्या बाजूला नक्की आहेत, कारण आमच्या पक्षात फाटाफूट झालेली नाही. पण शिवसेनेत फाटाफूट झाली आहे, राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाली आहे. त्यामुळे आधीच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला मिळालेली जी मतं होती, जी काय असतील 8, 17, 18 वगैरे टक्के, त्यातली किती टक्के अजितदादांबरोबर गेलीत आणि किती शरद पवारांबरोबर उरलीत याचं आत्ता काही मोजमाप नाही आहे. तसंच शिवसेनेच्या बाबतीत फाटाफूट झाल्यानंतर एकनाथ शिंदेंच्याकडे किती मतं गेलीत आणि उद्धव ठाकरेंकडे किती शिल्लक उरलीत याचं काही मोजमाप नाही. पण काँग्रेसच्या बाबतीत निदान गेल्या वेळेला जी मतं मिळालीत ती आजही मिळू शकतील असा छाती ठोक दावा आम्ही करू शकतो. हे संजय निरुपम 100% बरोबर बोलतोय.
आणि म्हणूनच प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी सुळे पवार गट आणि शिवसेनेचा उबाठा गट हे कितीही दावे करत असले तरी शेवटी महाविकास आघाडी टिकवायची, त्यात प्रकाश आंबेडकरांना घ्यायचं, तर हे दोन गट किती जागांवर समाधान मानतील हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. आणि त्यांचं समाधान झालं नाही तर मग ते महाविकास आघाडी मोडून टाकतील का, असाही प्रश्न विचारला जातो. मला अनेक जण हा प्रश्न सातत्याने विचारत आहेत की जागा वाटप खरोखरच होईल का आणि नाही झालं तर आघाडी तुटेल का? एक गोष्ट साधी सरळ आहे मित्रांनो, की जागा वाटप नाही झालं तर आघाडी शिल्लकच उरत नाही, किंवा मग एक नाटक चालतं, मैत्रीपूर्ण लढती. म्हणजे सुळे पवार गटाचा राष्ट्रवादी उमेदवार त्याला महाविकास आघाडी म्हणून पाठिंबा दिला जाईल आणि त्याच्या विरोधात उबाठा शिवसेनेचा उमेदवार बंडखोरी करून उभा राहील. उघडपणे संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादीच्या बाजूने असतील, पण खालच्या पातळीवर कार्यकर्ते शिवसैनिक उबाठावाल्यांचे हे त्यांच्याबरोबर असतील. आणि म्हणून कोण किती जागांवर समाधान मानेल आणि आघाडी टिकवेल हे बघावं लागेल. आणि मला वाटतं उद्धव ठाकरे यांच्या इतका कुठचाही लवचिक नेता आज तरी महाविकास आघाडीत दिसत नाही. शिवसेना बुडाली तरी चालेल, शिवसेना फुटली तरी चालेल, पण महाविकास आघाडी टिकली पाहिजे. इतके उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीशी निष्ठावंत आहेत याची साक्ष गेल्या 3-4 वर्षात सातत्याने मिळालेली आहे. आणि म्हणून सुळे पवार गट जो आहे शरद पवारांचा आणि काँग्रेस हे लवचिक भूमिका घेणार नसतील तर महाविकास आघाडी टिकवण्यासाठी सगळ्यात मोठा तोटा उद्धव ठाकरे सोसायला तयार होतील याविषयी माझ्या मनात शंका नाही, कारण ती भूमिका उद्धव ठाकरेंनी यापूर्वी जाहीर केलेली आहे. तुम्हाला आठवत असेल की देगलूर बिलोली या विधानसभेची पोटनिवडणूक झाली होती. ती जागा 2019च्या निवडणुकीत काँग्रेसने जिंकली आणि आधी दोनदा आमदार असलेला सुभाष साबणे नावाचा शिवसेनेचा आमदार पराभूत झाला होता. तर ती जागा काँग्रेसने दावा केला, आम्ही जिंकलेली, ही आमची जागा आहे, आणि उद्धव ठाकरे यांनी निमूटपणे त्याला पाठिंबा देऊन टाकला. खरं तर सुभाष साबणे यांनी वारंवार उद्धव ठाकरेंना आवाहन केलं होतं, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना, की आपण शिवसेना म्हणून ही जागा लढवली पाहिजे, ही परंपरेने आपल्याकडे आहे आणि यापूर्वीच्या दोन निवडणुकांमध्ये इथून शिवसेना जिंकलेली आहे. यावेळेला काँग्रेस जिंकून आली, पण आधी दोनदा आपण जिंकलोय, तर ही जागा आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला आपण टिकवला पाहिजे, असं सुभाष साबणे यांनी आग्रह धरला होता. पण उद्धव ठाकरे यांनी त्यांना काय उत्तर दिलं त्यावेळेला की नाही जमणार, आपल्याला शिवसेना टिकवणं, शिवसेनेचे बालेकिल्ले टिकवणं यापेक्षा सरकार टिकवणं आणि आपलं मुख्यमंत्रीपद टिकवणं अगत्याचं आहे. आणि त्यामुळे शिवसेनेचं मुख्यमंत्रीपद टिकवायचं यासाठी देगलूर बिलोलीचा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासळला तरी चालेल. हे ऐकून सुभाष साबणे हा पूर्वीच्या दोन निवडणुका शिवसेनेसाठी धनुष्यबाणावर जिंकलेला माणूस हा उठला आणि भाजपत गेला आणि ती पोटनिवडणूक सुभाष साबणे यांनी भाजप उमेदवार म्हणून लढवली होती. आता गंमत लक्षात घ्या मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद टिकवायचं होतं म्हणून त्यांनी तीच गोष्ट कोल्हापूर उत्तरचा जो काँग्रेस आमदार होता त्याच्या मृत्यूमुळे जी पोटनिवडणूक झाली तेव्हासुद्धा उद्धव ठाकरे यांनी आपले राजेश क्षीरसागर म्हणून तिथले माजी आमदार यांना माघार घ्यायला लावली आणि तिथे काँग्रेसचा प्रचार केला. भूमिका साफ होती की आपल्याला महाविकास आघाडी टिकवायचे आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं मुख्यमंत्रीपद टिकवायचे आणि मुख्यमंत्रीपद टिकवण्यासाठी शिवसेना बुडाली आणि संपली तरी हरकत नाही. आणि तसं झालं, शिवसेना फुटली. पण सांगायचा मुद्दा होता असा की महाविकास आघाडीवर जेवढी उद्धव ठाकरे यांची निष्ठा आहे तितकी आज त्यांची शिवसेना किंवा बाळासाहेबांच्या वारशावर निष्ठा उरलेली नाही. आणि म्हणून आगामी लोकसभा निवडणुकीत सुद्धा उद्धव ठाकरे नेमकी तीच भूमिका घेतील. आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची, आपल्याला भाजपला हरवायचे, आपल्याला शिवसेना टिकवायची नाही आहे. बाळासाहेबांनी स्थापन केलेली आणि 5 दशकं चालवलेली शिवसेना आपल्याला टिकवायची नाही आहे, आपल्याला भाजपला हरवायचे. आणि अखेर ते कोल्हापूरचे क्षीरसागर हे सुद्धा शिंदे गटात गेलेच. सांगायचा मुद्दा असा की त्यामुळे महाविकास आघाडी आणि इंडी अलायन्स टिकवणं ही आता उद्धव ठाकरे यांची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे बाकी दुसरे कोणी लवचिक होणार नसतील तरी उद्धव ठाकरे लवचिक होतील, लवचिक होतील.
आता समजा तुमचे अनंत गीते आहेत, यांचा तो मतदारसंघ आहे रायगड रत्न काय तो रायगड रत्नागिरी वगैरे, तो तटकरे यांनी जिंकला. आज तटकरे महायुतीत आलेले आहेत, पण ती जागा उद्या जर राष्ट्रवादीने म्हणजे सुळे पवार गटाने मागितली तर उद्धव ठाकरे गीतेनं सांगतील तुम्ही आता घरी बसा, आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची. आणि कसा दैव दुर्विलास असतो बघा मित्रांनो, शिंदे हे खूप नंतर बाहेर पडले शिवसेनेतून, 40 आमदार नंतर बाहेर पडले, पण महाविकास आघाडीमधला पहिला नाराजीचा सूर लावणारा माणूस अनंत गीते होते, जे जवळजवळ 5 वेळेला त्या रायगड रत्नागिरी या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते. मोदी सरकारच्या मला वाटतं मोदी सरकारमध्ये मंत्रीसुद्धा होते. त्या अनंत गीते यांनासुद्धा उद्धव ठाकरे सांगतील की बाबा आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची, त्यामुळे रत्नागिरी रायगडचा बालेकिल्ला शिवसेनेचा हा ढासळून पडला तरी फरक पडत नाही, महाविकास आघाडी टिकली पाहिजे. आता ही जी मानसिकता उद्धव ठाकरे यांची आहे ही जर आपण लक्षात घेतली तर मग संजय राऊतांनी किती दावे करावेत, 23, 43, 33, उद्धव ठाकरे 3 जागांवर सुद्धा समाधान मानतील, ते 23 जागांसाठी अडून बसणार नाहीत. उद्या जर काँग्रेसने सांगितलं आणि काँग्रेसने ती भूमिकाच घेतलेली आहे की काँग्रेसला 543 पैकी 375 जागा लढवायच्या आहेत, त्यामुळे उरलेल्या 170-80 ज्या जागा आहेत त्यामध्ये सगळ्या मित्रपक्षांनी आपापलं वाटप करून घ्यायचं. आता 375 जागा जर काँग्रेसला लढवायच्या असतील तर महाराष्ट्रातल्या 48 पैकी 25-26 जागा त्यात येतात, ज्या काँग्रेस परंपरेने लढवत आली, आजपर्यंत लढवत आली, भले जिंको किंवा हरो, पण लढवल्या काँग्रेसने. आणि त्यामुळे काँग्रेसच्या या ज्या 26 जागा महाराष्ट्रात लढवल्या त्यापैकी अनेक जागा अशा आहेत की ज्या काँग्रेसने शिवसेनेकडून पराभव पत्करून लढवलेल्या होत्या. दक्षिण मुंबई घ्या, दक्षिण मुंबईत कोण पराभूत झाला? दक्षिण मुंबईमध्ये पराभूत झाले ते तुमचे मिलिंद देवरा, मिलिंद देवरा पराभूत झाले. आता अरविंद सावंतला घरी बसून मिलिंद देवराला जागा द्यायची का? तर उद्धव ठाकरे सांगतील सुद्धा की आपल्याला महाविकास आघाडी टिकवायचे, अरविंद तू यावेळेला घरी बस.
मग अरविंद सावंतनी काय करायचं? आहे ना प्रश्न मित्रांनो, आहे की नाही प्रश्न? अशा महाराष्ट्रात शिवसेनेने ज्या 18 जागा जिंकल्या आहेत त्यामध्ये काँग्रेसनी कमीत कमी 8-9 जागी तरी पराभव पत्करलेले असतील. त्या 23 जागांमध्ये या 8-9 जागा येतात जिथे काँग्रेस दुसऱ्या क्रमांकाने पराभूत झाली आहेत. आणि उद्धव ठाकरे म्हणतील हो, आपल्याला महाविकास आघाडी टिकवायची आहे आणि त्यामुळे समोर उभा असलेल्या आणि पराभूत झालेल्या उमेदवाराने पराभव मान्य करावा. काय करणार आहेत उद्धव ठाकरे? यापेक्षा वेगळं करतील काय? तुम्हाला एक असतो, माणूस कसा वागतो हे आजवरच्या त्याच्या कृतीमधून लक्षात येऊ शकतं. हा एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आपलं बळ निघून गेले, माध्यमातून पत्रकारांनी कितीही खोट्या थापा मारल्या की उद्धव ठाकरे यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे, तरी ती सहानुभूती काडीचीही उरलेली नाही. हे खुद्द उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना आणि मातोश्रीच्या गोतावळ्याला पक्का माहिती आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांच्या कुबड्या अगत्याच्या आहेत, अगत्याच्या आहेत. आणि संजय निरुपम म्हणाला ते 100% बरोबर आहे. आज शिवसेना उबाठा ही स्वबळावर एकही जागा जिंकू शकणार नाही, इतकी घसरगुंडीवर गेलेली आहे. शिवसेने म्हणून इतर मित्र पक्षांचा काय फायदा होईल याची कोणाला गॅरंटी नाही आहे. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशा मित्र पक्षांची मदत मिळाली नाही तर मात्र शिवसेनेची धडगत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अर्थात संजय निरुपमनी हे बोलला आणि ते प्रामाणिकपणे बोललेलं आहे, पण त्याने स्वपक्षाची लंगडी बाजू सांगितलेली आहे. आणि म्हणून मुद्दा असा येतो की मग उद्धव ठाकरे हे किती जागांसाठी अडून बसू शकतात? जसं ममता दिदीने ठणकावलं की नाही, फार फार तर 2 जागा काँग्रेसला सोडू ज्या तुम्ही जिंकलेल्या आहेत, हरलेल्या नाही. बंगालमध्ये 2 जागा काँग्रेस जिंकलेली आहे आणि तेवढ्याच जागांवर तृणमूलचा उमेदवार उभा राहणार नाही, एवढ्यासाठी आपण इंडी आघाडीत राहू असं ममता बॅनर्जी सांगतात. किंवा पंजाबमध्ये अवघी 1 जागा आम आदमी पार्टीने जिंकली होती, 13पैकी 8 जागा काँग्रेसने गेल्या वेळेला जिंकल्या आहेत. पण मध्यंतरीच्या विधानसभेत सगळं राजकारण आणि मतांचा समतोल बिघडला आहे, तर 13च्या 13 जागांवर आम आदमी पार्टी दावा करते, ते जिंकलेल्या 8 जागासुद्धा काँग्रेसला सोडायला तयार नाही.
पुढे काय होईल सोडून द्या, पण आज उघडपणे केजरीवाल किंवा तुमच्या ममता बॅनर्जी जसं ठणकावून सांगतात आम्हाला काँग्रेसची गरज नाही, असं बोलायची हिंमत संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांनी एकदा तरी दाखवली आहे का? नाही दाखवलेली. आणि तिथे तुम्हाला मानसिकता कळते की आपण लंगडे आहोत, आपल्यामध्ये आज स्वबळावर लढण्याची ताकद राहिलेली नाही आहे. मनामध्ये उंच उंच झेपावायची इच्छा आहे, पण पंखात बळ उरलेलं नाही, पंखाला पिसंसुद्धा उरलेली नाहीत, पिसं सगळी झडून महायुतीत गेलेली आहेत, याची जाणीव आहे. आणि म्हणून शिवसेना टिकवण्यापेक्षा महायुती टिकवणं उद्धव ठाकरे यांच्यासाठी पहिल्या दिवसापासून अगत्याचं होतं, ज्या दिवशी ते मुख्यमंत्री झाले. कारण आपल्या या कृतीने शिवसेनेचा मूळचा मतदार आपण गमावणार आहोत हे उद्धव ठाकरेंना सुद्धा माहिती होतं. जो पक्ष आयुष्यभर काँग्रेस विरोधातल्या मतांवर उभा राहिला, त्याचाच पाया घातला, त्याच्याच भिंती केल्या, तो पक्ष जेव्हा काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसतो तेव्हा त्याचा मतदार हळूहळू त्याच्यापासून दुरावत असतो. किंबहुना याच कारणासाठी मायावती, अखिलेश किंवा ममता काँग्रेसबरोबर आघाडी करायला तयार नाहीत, कारण आपण जी मतं मिळवलीत ती अँटी काँग्रेस आहेत याचं भान त्यांना आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाच्या नादी लागून ज्या मोहात सापडले त्यात त्यांनी तो आपला काँग्रेस विरोधी मतदार गमावलेला आहे. मुख्यमंत्रीपद मिळालं, पण ज्या मतदारांच्या बळावर 66, 63, 56 आमदार शिवसेना निवडून आणत होते तो मतदाराचा मोठा गठ्ठा उद्धव ठाकरे यांनी गमावलेला आहे आणि त्याची चुणूक लोकसभेच्या निवडणुकीत दिसणार आहे. आणि याचं भान पक्क उद्धव ठाकरेंना आहे, पक्क आहे. त्यामुळे अब्रू झाकण्यासाठी निदान 2-4 जागा तरी याव्यात ही इच्छा असेल तर ज्या काही जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादी इंडी अलायन्स किंवा महाविकास आघाडी म्हणून पदरात आणि वाडग्यात टाकतील त्या घ्यायला उद्धव ठाकरे आनंदाने तयार होतील. त्या 23 जागा बिलकुल नाहीत, फार फार तर 10 किंवा 8 जागा महाविकास आघाडी म्हणून उबाठा शिवसेनेला मिळणार असतील तर त्यासुद्धा उद्धव ठाकरे निमूटपणे मान्य करतील, मी तुम्हाला खात्री देतो.
जो माणूस मुख्यमंत्रीपदासाठी दोन दोन तीन तीनदा जिंकलेले विधानसभेचे मतदारसंघ काँग्रेसला सोडून देतो आणि काँग्रेसच्या उमेदवारांना विजयी करा असं ऑनलाईन भाषणातून आवाहन करतो. मित्रांनो, ती कुठची तुमच्या कसबा आणि पिंपरी का चिंचवड त्या जागी भाजपचे आमदार मरण पावले, त्यातली सुद्धा जागा शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सोडली नाही, आपल्या पूर्वीच्या जागानुसार ते लढले. आज उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेला तेच दोन पक्ष लोकसभेत किती जागा देतील याची कल्पना करा. पोटनिवडणुकीतल्या कसबा आणि चिंचवड या दोन जागा जिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार गेल्या निवडणुकीत पराभूत झाले होते, त्या दोनपैकी एक जागासुद्धा शिवसेनेला दिली नाही, एक जागासुद्धा. ते उद्याच्या लोकसभेत आम्ही यापूर्वी जिंकले असल्या युक्तिवादावर शिवसेनेला 23, 15, 18 जागा देतील? नाही देणार. पण नाही दिल्या तरी उद्धव ठाकरे यांना खुश राहावं लागेल, कारण त्यांच्यासमोर स्वबळावर लढण्याचा पर्याय शिल्लक उरलेला नाही, शिल्लक उरलेला नाही. निमूटपणे 48 पैकी 10 जागा झाल्या, मेहरबानी जी हुजूर. 12 जागा दिल्या तर खुद्द उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंना 10 जनपथवर जाऊन सोनियांना मुजरा करून येतील, 12 जागा दिल्या तर. पण मला अशी शक्यता दिसत नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी उबाठा शिवसेनेला फार फार तर 10 आणि कमीत कमी 8 जागा सोडतील आणि उद्धव ठाकरे लोकशाही वाचवण्यासाठी 18 जागा आमच्या होत्या असं म्हणत म्हणत 8 जागांवर देखील समाधान मानतील, याविषयी माझ्या मनात शंका नाही. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.